चंद्रपूर जिल्ह्यातील बंद पडलेल्या उद्योगाचं पुनर्जीवन करून पुन्हा औद्योगिकरण करणार. पॅनल बोर्ड लिमिटेड ही कंपनी पूर्वी इंडियन प्लाऊड कंपनीच्या नावानं एकोणावीसशे बहात्तर पासून कार्यरत होती. संबंधित कंपनीला शासनानं फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून नव्याण्णव वर्षांच्या लीजवरती मौजा विसापूर भिवकुंड बल्लारशाह येथे एकतीस एकर जागा कंपनीला लीजवरती देण्यात आली होती. संबंधित जागा एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी लीजचे भाडे पट्ट्याचे संपूर्ण पैसे घेऊन लीज संपुटात आणली होती. त्यानंतर एकोणावीसशे एकोणनव्वद रोजी फॉरेस्ट डिपार्टमेंटनं कंपनीला मालकी हक्काचे सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे ऐंशी रुपये घेऊन जागा कायमस्वरूपी पूर्ण मालकी हक्कानं कंपनीला देण्यात आली होती. त्या दरम्यान फॉरेस्ट डिपार्टमेंट सेल सर्टिफिकेट देऊन या कंपनीची जागा रिव्हेन्यू डिपार्टमेंटला हस्तांतरित करून कंपनीला प्लाऊड उत्पादन करण्याचे मालकी हक्काचे आदेश देण्यात आले होते. शासनाच्या आणि स्थानिक लोकांच्या सहकार्यानं ही कंपनी खूप मोठ्या प्रमाणावरती नावारूपाला आली होती. परंतु काही वेळेला गुंड आणि नेत्यांनी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून दोन हजार आठ साली ही कंपनी बंद पाडण्यात आली. त्यामुळं अनेक कर्मचाऱ्यांना उपासमारीची पाळी आली होती आणि कंपनीच्या मजुरांचे मोठे नुकसान झालं होतं. परंतु कंपनीला पुनर्जीवन करण्याकरिता जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्याकडे संबंधित जागेच्या मालकी हक्काबाबत कार्यवाही सुरू करण्यात आली होती. या कार्यवाहीच्या अंतर्गत स्थानिक जिल्हाधिकारी यांनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु माननीय सुनील मांडवे यांनी सातत्यानं प्रयत्न करून जिल्हाधिकारी यांना संबंधित कंपनीच्या मालकी हक्कासंबंधी जागेचे कागदपत्र सादर केले. मांडवे साहेब यांनी पुन्हा एकदा एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी एक अर्ज सादर केला. तसेच संबंधित कंपनीचा संघर्ष गेल्या पंधरा वर्षापासून सुनील मांडवे करत आहेत. ही कंपनी आता महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रमाणात बांबू प्रकल्पावरती आधारित उत्पादन सुरू करण्याचं ठरवलं. त्यामुळं या प्रकल्पानं जुने कंपनीचे जे वैभव परत आणून स्थानिक बेरोजगार